नमस्कार मित्रांनो, या दिलेल्या अल्पसंख्याक संस्थेत शिक्षक भरती संदर्भात जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीसला पुढारी वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूयात. नवयुग शिक्षण संस्था, भीमनगर, दौंड, जिल्हा पुणे. अल्पसंख्याक संस्था. वरील संस्थेच्या शाखांमध्ये शासनमान्य अनुदानित ऑब्लिक विना अनुदानित व अंशतः अनुदानित तत्वावर खालील कर्मचाऱ्यांची पदे भरावयाची आहेत. पात्र उमेदवारांनी, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता प्राप्त उमेदवारांनी आपल्या मूळ प्रमाणपत्रासह बुधवार दिनांक सत्तावीस तीन दोन हजार चोवीस म्हणजे सत्तावीस मार्च दोन हजार चोवीसला चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता मुलाखतीसाठी स्वखर्चाने खालील पत्त्यावर उपस्थित राहावे. अनुक्रमांक एक, विभाग प्राथमिक, गट इयत्ता पाचवी, पाचव्या वर्गासाठी आहे. अनुदानाचा प्रकार अंशतः अनुदानित. शिकवण्याचे माध्यम मराठी किंवा सेमी. विषय आहे सर्व. शैक्षणिक पात्रता H S C D Ed. पदे, एकूण पद एक आहे. त्यानंतर सिरियल नंबर दोन, विभाग उच्च प्राथमिक, गट आहे इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी. अनुदानाचा प्रकार अंशतः अनुदानित. शिकवण्याचे माध्यम मराठी सेमी. विषय सर्व विषय. शैक्षणिक पात्रता बी ए किंवा B S C D Ed किंवा बी एड. एकूण जागा तीन आहेत. सिरियल नंबर तीन, विभाग आहे माध्यमिक, गट इयत्ता नववी ते इयत्ता दहावी. अनुदानाचा प्रकार अनुदानित शिक्षण सेवक. शिकवण्याचे माध्यम मराठी ऑब्लिक सेमी. विषय इंग्रजी, हिंदी, विज्ञान, गणित. शैक्षणिक पात्रता B A oblique M A असल्यास प्राधान्य, B Ed oblique M P Ed. B S C oblique M S C असल्यास प्राधान्य, बी एड. एकूण पदे चार आहेत. त्यानंतर सिरियल नंबर चार, विभाग उच्च माध्यमिक, गट इयत्ता अकरावी, इयत्ता बारावी. अनुदानाचा प्रकार अंशतः अनुदानित. शिकवण्याचे माध्यम मराठी. विषय फिजिक्स, बायोलॉजी, मॅथ्स. शैक्षणिक पात्रता दिली आहे M S C B Ed. एकूण पदे तीन विषयाकरता तीन पदे दिलेली आहेत. सिरियल नंबर पाच, लेखनिक. त्यानंतर अनुदानाचा प्रकार आहे विना अनुदानित किंवा अंशतः अनुदानित ऑब्लिक अनुदानित ऑब्लिक मानधन तत्वावर. शैक्षणिक पात्रता आहे कोणत्याही शाखेची पदवी, संगणक ज्ञान आवश्यक. एकूण दोन जागा आहेत. सिरियल नंबर सहा, विभाग वसतिगृह, गट अधीक्षक. अनुदानाचा प्रकार अनुदानित मानधन तत्वावर. शैक्षणिक पात्रता आहे यासाठी बारावी पास व सं संगणक ज्ञान. एकूण तीन जागा आहेत. त्यानंतर सिरियल नंबर सात, विभाग आहे वसतिगृह, गट आहे अधीक्षिका. अनुदानाचा प्रकार आहे अनुदानित मानधन तत्वावर. शैक्षणिक पात्रता आहे.
बारावी पास व संगणक ज्ञान, एकूण तीन जागा. त्यानंतर सिरियल नंबर आठ, गट आहे वसतिगृह, सॉरी, विभाग आहे वसतिगृह, गट आहे वॉचमन. अनुदानाचा प्रकार आहे अनुदानित, मानधन तत्वावर. शैक्षणिक पात्रता इयत्ता दहावी पास, एकूण दोन जागा. त्यानंतर सिरियल नंबर नऊ, विभाग आहे माध्यमिक उच्च माध्यमिक, गट प्रयोगशाळा सहाय्यक. अनुदानाचा प्रकार विना अनुदानित ऑब्लिक अंशतः अनुदानित ऑब्लिक अनुदानित ऑब्लिक मानधन तत्वावर. शैक्षणिक पात्रता आहे बारावी विज्ञान ऑब्लिक बी एस सी पदवीधर ऑब्लिक संगणक ज्ञान असल्यास प्राधान्य, एकूण दोन जागा. सिरियल नंबर दहा, माध्यमिक उच्च माध्यमिक, गट आहे प्रयोगशाळा परिचर. त्यानंतर आहे अनुदानाचा प्रकार विना अनुदानित ऑब्लिक अंशतः अनुदानित ऑब्लिक अनुदानित ऑब्लिक मानधन तत्वावर. शैक्षणिक पात्रता आहे बारावी विज्ञान ऑब्लिक बी एस सी पदवीधर ऑब्लिक संगणक ज्ञान असल्यास प्राधान्य, एकूण दोन जागा. त्यानंतर आहे सिरियल नंबर, शेवटचा सिरियल नंबर आहे सिरियल नंबर अकरा, विभाग आहे माध्यमिक उच्च माध्यमिक, गट आहे अर्धवेळ ग्रंथपाल. अनुदानाचा प्रकार आहे विना अनुदानित ऑब्लिक अंशतः अनुदानित ऑब्लिक अनुदानित ऑब्लिक मानधन तत्वावर. शैक्षणिक पात्रता आहे यासाठी बीलिब एमलिब ऑब्लिक संगणक ज्ञान आवश्यक, एकूण एक जागा. स्थळ नवयुग शिक्षण संस्थेचे स्वर्गीय लाजवंती भा गॅरेला माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, भीमनगर, दौंड, सिद्धटेक रोड, तालुका दौंड, जिल्हा पुणे four one three eight zero one. Mobile number दिलेला आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौवेचाळीस छप्पन. अध्यक्ष, नवयुग शिक्षण संस्था, तालुका दौंड, जिल्हा पुणे. तर ही होती सविस्तर जाहिरात.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.